Hello everyone, my Marathi शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, english कम्युनिकेशन करण्यासाठी vocabulary मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तर एक्झाम असो वा इंटरव्ह्यू, बोलताना जास्तीत जास्त यूज होतो तो vocabulary चा. प्रोफेशनल लाईफमध्ये आपल्याला आपली अंडरस्टँडिंग, आपले एक्सप्रेशन्स म्हणजेच आपले बोलणे व्यक्त करण्याची क्षमता वाढवावी लागते आणि त्यासाठीच vocabulary इम्प्रूव्ह करावी लागते. तर मित्रांनो, vocabulary शिकणं म्हणजे फक्त त्याचा अर्थ माहीत असून उपयोग नाही, तर आपल्याला डेली लाईफमध्ये त्याचा वाक्यात उपयोग करता आला पाहिजे, तेव्हाच बोलतानाही आपल्याला इम्प्रूव्हमेंट दिसेल. तर असाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मित्रांनो. आज आपल्या सिरीजचा चोवीसावा दिवस आहे. प्रथम आपण कालचे शब्द रिवाईज करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. कालचे शब्द: delegate, delightful, delicate, democracy and demolish. तर आजच्या शब्दांना सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे डिमॉन्स्ट्रेट, म्हणजे प्रदर्शन करणे किंवा दाखवून देणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. एक्सप्लेन म्हणजे समजावून सांगणे, काहीतरी स्पष्ट करण्यासाठी उदाहरणे किंवा माहिती देणे. दुसरा शब्द शो म्हणजे दाखवणे, कृतीतून काही स्पष्ट करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. कन्सील म्हणजे लपवणे, माहिती किंवा वस्तू इतरांपासून लपवणे. दुसरा शब्द कन्फ्यूज म्हणजे गोंधळात टाकणे, स्पष्ट न सांगता लोकांना संभ्रमित करणे. याचेच उदाहरण बघूया. The teacher demonstrated the experiment to the students. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रयोग करून दाखवला. नेक्स्ट वर्ड डेन्स म्हणजे घनदाट किंवा दाट. याचेच समानार्थी शब्द थिक म्हणजे दाट, एकत्रितपणे मोठ्या प्रमाणात असलेले. दुसरा शब्द कॉम्पॅक्ट म्हणजे घन, घट्ट आणि एकत्र असलेले. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. स्पेर्स म्हणजे विरळ, कमी प्रमाणात असलेले किंवा पसरलेले. दुसरा शब्द थिन म्हणजे पातळ, हलके किंवा कमी घनतेचे. याचेच उदाहरण बघूया. The forest was so dense that sunlight could not pass through. One इतके घनदाट होते की सूर्यप्रकाश आत शिरू शकला नाही. नेक्स्ट वन डिपिक्ट म्हणजे चित्रण करणे किंवा वर्णन करणे. याचेच समानार्थी शब्द डिस्क्राईब म्हणजे वर्णन करणे, शब्दांद्वारे एखादी गोष्ट स्पष्ट करणे. दुसरा शब्द पोर्ट्रे म्हणजे चित्रण करणे, चित्रलेखन किंवा अभिनयाद्वारे काही दर्शवणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया.
मिसरिप्रेझेंट म्हणजे चुकीचे चित्रण करणे, वास्तवापेक्षा वेगळे किंवा चुकीचे दाखवणे. दुसरा शब्द कन्सील म्हणजे लपवणे, माहिती किंवा गोष्ट स्पष्ट न करणे. याचेच उदाहरण बघूया. The painting depicts the beauty of nature. त्या चित्रात निसर्गाच्या सौंदर्याचे चित्रण केले आहे. नेक्स्ट वर्ड डेप्रिव्ह म्हणजे वंचित करणे किंवा सुखद कोणाकडून तरी काढून घेणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. रॉब म्हणजे चोरी करणे, कोणीतरी त्याच्या हक्कापासून वंचित करणे. दुसरा शब्द स्ट्रीप म्हणजे उधळणे, काहीतरी हिरावून घेणे किंवा कमी करणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. प्रोव्हाइड म्हणजे पुरवठा करणे, काहीतरी देणे किंवा उपलब्ध करणे. दुसरा शब्द ग्रांट म्हणजे मान्य करणे, विशेष अधिकार किंवा गोष्ट दिली जाणे. याचेच उदाहरण बघूया. The storm deprived them of their homes and belongings. वादळामुळे त्यांना त्यांचे घर आणि सामान वंचित झाले. नेक्स्ट वर्ड डिसेंड म्हणजे उतरणे, खाली येणे किंवा उत्क्रांत होणे. याचेच समानार्थी शब्द ड्रॉप म्हणजे उतरणे, उच्च स्थानापासून खाली जाणे. दुसरा शब्द फॉल म्हणजे पडणे, वरून खाली येणे. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. एसेंड म्हणजे चढणे, उच्च स्थानावरून जाणे. दुसरा शब्द राईज म्हणजे उठणे, वर जाणे किंवा उंच होणे. याचेच उदाहरण बघूया. The hikers began to descend the mountain after reaching the summit. हायकर्सनी शिखर गाठल्यानंतर पर्वतावरून उचलायला सुरुवात केली. तर मित्रांनो, व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English. Bye.